नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या स्टुडंटसाठी मी आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आपण जर सिव्हिल इंजिनिअरिंगचे स्टुडंट असाल तर ही रील आत्ताच सेव्ह करून ठेवा आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या भूमि अभिलेख विभागामार्फत एक सातशे रिक्त पदांची जाहिरात, भूकर मापक या पदाची जाहिरात नजीकच्या काळामध्ये येणार आहे. जर आपण या पदाची तयारी करत असाल तर लक्ष देऊन काळजीपूर्वक हा व्हिडिओ ऐका. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पदासाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम बघा चार विभागामध्ये विभागलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला विभाग मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा बौद्धिक क्षमता चाचणी आणि चौथा सामान्य विज्ञान. बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रत्येक विभागाचे पंचवीस प्रश्न, एक प्रश्न दोन मार्काला असे दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येते. बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता या पदासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगची पदविका म्हणजे डिप्लोमा किंवा डिग्री झालेला विद्यार्थी या पदाकरता अर्ज करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या पदाची तयारी करत असाल तर Infinity Academyच्या प्लॅटफॉर्मवरती दोन बॅच, एक लाईव्ह बॅच आणि एक रेकॉर्डेड बॅच अशा दोन प्रकारचे बॅच आपण लॉन्च करत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही बॅचची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या बॅच घेतल्या आहेत. त्यानंतर एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड फ्यू विद्यार्थ्यांसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, जी लाईव्ह बॅच आहे ती चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या हिताखातर उपलब्ध करून दिलेली आहे आणि जी रेकॉर्डेड बॅच आहे ती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या संधीचा फायदा घ्यायचा आहे. आमची टीम आपल्याकरता सतत मार्गदर्शन आपल्यासाठी उपलब्ध असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण या पेजवरती नवीन असाल तर आत्ताच या पेजला फॉलो करा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. धन्यवाद.